श्री स्वामी समर्थ. नमस्कार सर्वांना. तीस एप्रिलला आहे अक्षय तृतीया. तर या दिवशी गुप्तपणे एक काम नक्की करा. अक्षय तृतीयेला गुप्तपणे एक ही गोष्ट नक्की करायची, जेणेकरून की पैशाच्या राशीत लोळाल. सात पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होईल. अक्षय तृतीया एक असा दिवस आहे जेव्हा देव स्वतः पृथ्वीवर लक्ष्मीचा अक्षय वर देण्यासाठी फिरतात, ज्याने या दिवशी केलेला प्रत्येक उपाय, प्रत्येक प्रार्थना, प्रत्येक दान कधीही संपणार नाही, कमी होणार नाही असं फळ देतात. आज मी तुम्हाला सांगणार आहे काही असे गुप्त उपाय जे केल्यास तुमच्या घरात धनाचा, समृद्धीचा आणि सौख्याचा पाऊस पडेल, पिढ्यानपिढ्या श्रीमंती खेळेल. पण हे उपाय गुप्त आहेत, फक्त श्रद्धेने आणि मनापासून करायचे आहेत. तर कोणते उपाय आहेत ते पाहूया. ते अद्भुत रहस्य आहे आणि लक्ष्मी माता स्वतः तुमच्या घरी स्थिरावेल. अक्षय तृतीयेला करा गुप्तपणे ही एक गोष्ट आणि मिळवा अपार श्रीमंतीचे वरदान. पण व्हिडिओमध्ये पुढे जाण्या अगोदर चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच चॅनेलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा. तर माता लक्ष्मीचा कृपा आशीर्वाद सदैव तुमच्यावर हवा असेल असं वाटत असेल तर व्हिडिओला मनापासून एक लाईक करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. माता लक्ष्मीच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होतील. सकाळी तुळशीपुढे गुप्तपणे एक रुपयाचे नाणे ठेवून प्रार्थना करा. तुळस ही लक्ष्मीचे प्रतीक आहे. सकाळी स्नानानंतर गुप्तपणे तुळशीच्या गच्चीकडे जा. एक स्वच्छ एक रुपयाच्या नाण्यावर हळद टाका आणि तुळशीच्या मुळाशी ठेवून हा मंत्र म्हणा, ओम श्रीम ह्रीम क्लीम महालक्ष्मी नमः. मग प्रार्थना करा, माते माझ्या घरात कायमची समृद्धी वस वसू दे. यामुळे घरात धनप्रवाह कायम राहतो. घराच्या मुख्य दरवाजाला गुप्तपणे केशराचे पाणी शिंपडा. केशर हा अत्यंत पवित्र आणि श्रीमंतीचे प्रतीक मानला जातो. अक्षय तृतीयाच्या दिवशी लहानशा वाटीत शुद्ध जल आणि थोडं केसर मिसळा. सकाळी घर दरवाजाच्या चौकटीला आणि पायरीवर हे पाणी शिंपडा. गुप्तपणे शिंपडायचं आहे, कोणालाही सांगितल्याशिवाय हे कोणालाही न सांगता करायचं आहे. मनात फक्त एकच भाव ठेवा, माझ्या घरात लक्ष्मीचा वास राहो. गुप्तपणे गव्हाचे पीठ व पाच प्रकारचे धान्य दान करा. पाच धान्य म्हणजे गहू, तांदूळ, हरभरा, मूग व मटकी. या सर्व धान्यांचे थोडेसे प्रमाण एकत्र करून एका गरजू व्यक्तीला दान करा. ही कृती गुप्ततेने करायची आहे. दान घेतलेल्या व्यक्तीचेही तुम्ही आभार मानू नका, फक्त मनात लक्ष्मीला वंदन करा. यामुळं आयुष्यात अन्नाची व पैशाची कधीही कमी भासत नाही. शंखात दूध भरून गुप्तपणे विष्णूला अर्पण करा. शंख हे भगवान विष्णूंचे अत्यंत प्रिय आहे. शुद्ध शंख शुद्ध दूध शंखात शुद्ध दूध शंखात भरून विष्णूंच्या मूर्तीवर किंवा फोटोवर शिंपडावे. हे करताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करा. यामुळे घरातील नकारात्मकता नष्ट होते आणि ऐश्वर वाढते. एखाद्या प पण पांथस्थाजवळ नाणे टाका. एखाद्या रस्त्यावरील गरजू व्यक्तीच्या पायाजवळ गुप्तपणे एक रुपयाचं नाणं ठेवा, पण मागे वळून पाहू नका. या कृतीने गुप्तधनाचे लाभ योग तयार होतात. माता लक्ष्मी अशी सेवा खूप पसंत करते. घराच्या मुख्य दरवाजावर केवड्यांचं पाणी शिंपडा. केवडा हा शीतलता, समृद्धी आणि सकारात्मक ऊर्जेचं प्रतीक आहे. या दिवशी मुख्य दरवाजावर केवड्याचं पाणी शिंपडल्याने लक्ष्मीचा प्रवेश सुखकर होतो. घराच्या कोपऱ्यात हळदीचा दिवा लावणे. घरातील ईशान्य कोपरा देवतांचा कोपरा मानला जातो. अक्षय तृतीयेच्या दिवशी सकाळी त्या कोपऱ्यात शुद्ध तुपाचा दिवा लावा आणि त्यात हळद मिसळा. जसा जसा दिवा जळतो तसं तसं घरातील दारिद्र्याचे अंधकार नष्ट होतात. ही एक अत्यंत प्रभावी गुप्त साधना आहे जी लक्ष्मीला आकर्षित करते. श्री विष्णू, माता लक्ष्मी, कुबेर यांचे आशीर्वाद याच दिवशी सहज मिळू शकतात. तांदळावर हळद लावून गुप्तपणे दान केल्यास अन्न व धान्याची कमी कमी कधीच भासत नाही. सकाळी पाणी शिंपडताना श्रीम बीज मंत्राचा जप करा. पितरांसाठी गुप्तपणे जलदान करा, म्हणजेच पितर प्रसन्न होतात, वंशाचा उदय होतो. चांदीचे छोटे सिक्के गुप्तपणे गुप्त जागी पुरवले तर अक्षय लक्ष्मी प्राप्त होते. विष्णू आणि लक्ष्मींच्या फोटोसमोर गुप्तपणे कमळाचे फूल अर्पण करा. लक्ष्मी स्तोत्र एकट्याने बसून वाचा आणि कोणालाही सांगू नका. शंखात दूध भरून गुप्तपणे विष्णूला अर्पण करा. गुप्तपणे एखाद्या गरीब माणसाच्या पायाजवळ काही नाणे सोडून द्या आणि मागे वळून पाहू नका. सकाळी तुळशीपुढे एक रुपयाचे नाणे ठेवून प्रार्थना करा. मंत्र म्हणायचा आहे, ओम श्रीम ह्रीम क्लीम महालक्ष्मी नमः. घराच्या मुख्य दरवाजाला गुप्तपणे केशराचे पाणी शिंपडा. अक्षय तृतीयेला गुप्तपणे गव्हाचे पीठ आणि पाच प्रकारचे धान्य गोरगरिबांना दान करा. लक्ष्मी प्रचोदयात या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करा. सकाळी स्नानानंतर घरात थोडंसं गूळ पसरवा आणि नंतर झाडून घ्या, गोडवा वाढतो. गुप गुप्तपणे पितरांसाठी गाईला गूळ व गहू खाऊ घाला. घराच्या मध्यभागी दिवा लावून फक्त श्रीम मंत्राचा एकशे आठ वेळा उच्चारण करा. गुप्तपणे मिठाई दान करा, विशेषतः खीर किंवा पेढा. घरच्या मुख्य दरवाजावर केवड्याचं पाणी शिंपडून लक्ष्मीचं आवाहन करा. सकाळी झाडून आलेल्या घरात गुप्तपणे सुगंधी धूप फडकवा. नवीन तांदूळ आणि साखर गुप्तपणे तिजोरीत ठेवा. नारळ पूजेसाठी वाहून पुन्हा घराच्या गुप्त कोपऱ्यात ठेवा. श्रीकृष्णाला तुपात शिजवलेले गोड पोहे नैवेद्य म्हणून अर्पण करा. घरात झेंडूच्या फुलांची रांगोळी करा. स्वतःच्या तिजोरीवर चंदन लावा. घराच्या कुंडीत एक पाकळीसुद्धा गुलाबाची पुरा. महालक्ष्मीला प्रिय गंधाचा म्हणजे चंदन धूप गुप्तपणे पेटवा. गुप्तपणे एखाद्या पाणथजवळ जागेवर पाणी सांडवा. जलदेवता प्रसन्न होतात आणि धनलाभ होतो. माहिती आवडली तर व्हिडिओला लाईक करा. जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून की ही माहिती सर्वां सर्वांपर्यंत पोहोचली जाईल. पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल सर्वांना धन्यवाद आणि श्री स्वामी समर्थ लिहायला कमेंटमध्ये विसरू नका. सर्वांना श्री स्वामी समर्थ.